सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या नियुक्तीत कोणत्याही प्रकारची तडजोड केली जाणार नाही, किंबहुना न्यायवृंद पद्धतीमध्ये अधिकाधिक पारदर्शकता आणू, असं आश्वासन सरन्यायाधीश भूषण गवई यांनी दिलंय. न्यायव्यवस्थेत समाजातल्या सर्व घटकांना प्रतिनिधित्व मिळेल अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. भारताच्या सरन्यायाधीशपदी नियुक्त झाल्याबद्दल मुंबईत बॉम्बे बार असोसिएशनच्या वतीनं सरन्यायाधीशांचा काल सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती दीपंकर दत्ता, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराधे तसंच वरिष्ठ वकील उपस्थित होते. मुंबई उच्च न्यायालयाची ही इमारत बॉम्बे बार असोसिएशन आणि इथल्या सहकार्यांनी आपल्याला घडवलं. बॉम्बे बार असोसिएशन ही संस्था आपल्यासाठी कुटुंबासारखी आहे. या संस्थेच्या पाठिंब्याशिवाय आज या पदावर असू शकलो नसतो, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. ही वकील संघटना म्हणजे न्यायव्यवस्थेला विचारवंत देणारी मातृसंस्था आहे, असंही ते म्हणाले. संविधान हेच आमचं अंतिम मार्गदर्शक तत्त्व आहे आणि न्यायाधीश म्हणून आमची जबाबदारी केवळ अधिकार वापरण्याची नाही तर कर्तव्य बजावण्याची देखील आहे, असं ते म्हणाले. तत्पूर्वी प्रामाणिकपणा, मेहनत आणि जिंकण्याच्या इच्छाशक्तीतून आपलं ध्येय गाठता येतं, असं सरन्यायाधीश भूषण गवई यांनी म्हटलं. कुलाबा इथल्या होली नेम या शाळेत आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. या शाळेमध्ये आपल्या लहानपणीच्या सुखद आठवणी असून तिथेच सत्कार होणं हा आपल्यासाठी अभिमानाचा क्षण असल्याचंही सरन्यायाधीशांनी सांगितलं. यशाचा मार्ग खडतर असतो असं सांगत विद्यार्थ्यांना कष्ट करण्याचा सल्ला.